एक. वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर चुकूनही पाणी टाकू नये. असे केल्याने घरात विपरीत परिणाम घडू शकतात. दोन. गरम तव्यावर पाणी टाकल्यास चरचर असा आवाज येतो. या आवाजाने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन घरातील सदस्यांच्या प्रगतीवर परिणाम होतो. तीन. तव्याचा संबंध राहू ग्रहाशी आहे. त्यामुळे तव्याचा योग्य पद्धतीने वापर न केल्यामुळे राहू ग्रहाचे अशुभ परिणाम भोगावे लागतात. चार. तव्याचा वापर केल्यानंतर तो स्वच्छ करून आडवा ठेवावा. घरात कुठेही लटकता ठेवू नये. पाच. तव्यावर पोळी किंवा भाकरी करण्याआधी त्यावर थोडे दूध शिंपडावे. असे केल्याने गुरुग्रह सकारात्मक होतो. घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. सहा. तवा चुकूनही ओलांडू नये. त्यामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.